पहिल्या वर्षी आम्हाला इथं जवळजवळ 4-5 टन माल निघाला होता. 5 टन मालाचे आम्हाला 9-10 लाख रुपये झाले होते.
हा बर
आणि दुसऱ्या वर्षी जवळपास आमचा 12-13 टन माल निघाला, तर 23-24 लाख रुपये आम्हाला मागच्या वर्षी झाले होते.
बर
आता या वर्षी कमी जास्त 20 एक टन माल निघायला पाहिजे असा आमचा अंदाज आहे, कारण घडाची संख्येवरून अंदाज मला हे नावं ठेवायचे, हे काही लावतो काही करतो, काय पीक येते काय आहे.
बर ते सुद्धा हा
आणि जे मित्रमंडळी जी कंपनी आहे तिथं मला ह्या शब्दात बोलायचे की आता काय यांनी पन्हाळ्याच लावल्यात, एक दुसरा म्हणायचं याला फडे बांधायचे, म्हणजे झाडू तयार करायचा धंदा करायचा आहे, असे बी लोक नाव ठेवायचे.
हा हा बर सुरुवातीला
लोक म्हणायचे हे काय आहे, बोर आहेत का पेढे आहेत का काय, ते बॉक्स पॅकिंग मध्ये असल्यामुळे लोकांना काही लक्षात येत नव्हतं.
हा
मग त्याच्यानंतर आम्ही लोकांना सांगायचो तुम्ही आधी इकडे या, खाऊन पहा.
हा हा
मग आल्याच्या नंतर त्याच्या हातात 2 खजूर द्यायचो होतो आम्ही, आणि मग सांगायचो की 1.5 क्विंटल माल खपतो रोजचा.
हा हा तो एक खारी कर बर कालावधी
आता या वर्षी जास्त खपायला पाहिजे. जून मध्ये चालू होतो, आतापर्यंत 2 वर्ष आमचा जून मध्ये चालू झालाय.
हा हा प्रत्येकाला जे चालू होईल.
आता बी या वर्षी आता 25 जून पर्यंत आता व्हिडिओ मध्ये जेवढी माहिती सांगतो तीच त्यांना आम्ही म्हणतो, फोन आल्याच्या नंतर सांगतो की जी काय जी माहिती पूर्ण व्हिडिओ मध्ये दिलेली आहे, तरी पण लोकांचे विश्वास बसत नाही का काय त्यांची त्यांना माहित, पण ते परत इथे येतात.
हा हा
आम्ही पूर्ण माहिती जी अशी व्हिडिओ मध्ये सांगतो हीच माहिती त्यांना परत आम्ही या गारपिटीमुळं, वाऱ्या कावधानामुळं किंवा पावसामुळं काहीतरी झाडाचं मालाचं नुकसान झालं या आतापर्यंत आम्हाला कुठं.
परत आम्हाला आल्यावर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, जसे की शेतकऱ्यांच्या हिताचे असतात, फायद्याचे असतात. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत जालना जिल्ह्यामध्ये घनसांगवी तालुका तनवाडी म्हणून गाव आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर पाठीमागे जर पाहिलं तर तुम्हाला एक शिंदोळीचं जसं झाड असतं तसं झाड दिसतंय. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं असा गैरसमज होईल की हे शिंदोळीचं झाड आहे, कारण आपण गावामध्ये राहतो, गावामध्ये रोडच्या कडीला कुठं बी आपल्या ठिकाणी अशी झाडं तुम्हाला उगलेली दिसतात. तर मित्रांनो, हे शिंदोळीचं झाड नाही, तर हे आहे खजुराचं. तर मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमधून खजुराची शेती जी आहे ती शेती कशी केली जाते, शेतीचं व्यवस्थापन कसं असतं, हे जे खजुराची शेती आहे तर त्याला जमीन कशी असावी आणि हे खजुराचे जे रोप आहेत तर हे कुठून उपलब्ध होतात, काय होतात, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, ही खजुराची शेती कोण करतंय, काय करतंय, कशी करतंय, तर मित्रांनो सविस्तर माहिती पाहूया. चला, ते कोण शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण सविस्तर माहिती पाहूया. चला तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला पाहायची उत्सुकता आहे की खजुराची शेती करणारे शेतकरी कोण आहेत, तर ते हे आहेत. तर काका नमस्कार.
नमस्कार,
प्रथमतः आपले जे प्रेक्षक आपल्याला पाहतात त्यांना आपला परिचय द्या.
मी दामोदर पाटील शेडगे, राहणार तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बर, तर काका, आपण ही जी खजुराची शेती केलेली आहे, महाराष्ट्रामध्ये शेतीमध्ये भरपूर अशा म्हणजे बाग आहेत वेगवेगळ्या, जसं की अंजीर आहे, परत मोसंबी आहे, संत्रा आहे, द्राक्ष आहेत, भरपूर अशा वेगवेगळ्या बाग आहेत.
आहेत.
तुम्ही याच बागाची का निवड केली की आपण खजूर शेती करावी?
या बागाची मला थोडक्यात माहिती अशी मिळाली होती, याला लेबर आणि नंतरचं मेंटेनन्स खर्च लागत नाही आणि याच्यावर कुठला अटॅक येत नाही, कुठला म्हणजे गारपीट असेल तुमचं, कुठली धुई असेल किंवा कुठला रोग असेल आणि कुठलं लेबर जास्त या पिकाला लागत नाही, त्याच्यामुळे ह्या पिकाची लागवड केली मी.
हा हा
पाणी कमी लागतं, पुन्हा एक विशेष म्हणजे याला सगळ्या मालापेक्षा याला पाणी कमी लागतं.
बर, तर कुठलंही पीक घेत असताना आपण त्याची परिपूर्ण माहिती घेतो. तुम्ही सुरुवातीला हे जे झाड आहेत, ही जी बाग आहे कुठं पाहिली होती?
ही एक कारखाना आहे परतूरला, त्या कारखान्यावरही लावलेली झाडं होती. ही 2 वर्ष आम्हाला एक शोच्या झाडासारखी झाडं वाटली, पण नंतर त्याला ज्यावेळेस एवढाले दो घोस दिसले त्याच्यावेळेस आमच्या लक्षात आलं, अरे नाही हे काहीतरी उत्पन्नच आहे. म्हणून आम्ही ते लक्षात आल्याच्या नंतर आम्ही तिथं जाऊन चौकशी केली आणि चौकशी केल्याच्या नंतर त्याची थोडीशी माहिती मिळाली 2 शब्दामध्ये किंवा चांगलं आहे असं आहे.
हा हा
आम्हाला काही जास्त वेळ मिळाला नाही इतकी चौकशी करायकरता, पण त्यांनी सांगितलं तर आमचं तेवढंच ते लक्षात बसलं, आम्ही हा निर्णय घेऊन टाकला झाड लावायचा.
तर काका, आपण ही जी बाग पाहितली, समजा ज्या कारखान्यावर तुम्ही झाडं पाहितली, तर मग तुम्ही हे जे रोपं कुठून उपलब्ध केली नंतर मग?
हां, हे रोप त्याच्याकडूनच माहिती घेतली आणि त्यांनी एका गुजरातच्या कच्छमधल्या माणसाचा नंबर दिला आणि त्याच्याकडून माहिती घेऊन त्यांनी हे रोपं आम्हाला इराणवरून येतात असं सांगितलं आणि इराणवरून रोपं आले बी, त्याच्यावर सिम्बॉल बी होता इराणचा.
हा
ते इराणहून रोपं याला गुजरातमध्ये येतात आणि गुजरातमधून त्यांनी आपल्याला दिले.
बर, हे रोपांची किंमत किती होती त्यावेळेस?
त्या टायमाला आम्हाला 3500 रुपये किंमत होती याची, 3500 रुपये किंमत होती. पण ते रोपं पाठवून द्यायची अशी व्यवस्था होती, घरपोच द्यायची बोली होती त्याची, पण ते रोपं लवकर येईनात म्हणून मी शेवटी रागराग एक दिवशी स्वतःच आणायला गेलो, तर त्याच्यामुळे मला जास्तीचा 1 लाख रुपये खर्च वाढला.
म्हणजे दम निघा ना तुम्हाला.
जाऊन यायचं दम निघाना, म्हणजे 2 महिने लेट झाले. त्याच्यानंतर मग मी स्वतः जाऊन आणल्यामुळे मला जवळपास 4000 रुपयाला एक रोप पडलं.
बर, तर सरासरी आपण किती रोपं मागितली होती?
त्यावेळेस मी 181 रोपं मागितली होती.
बर, किती एकर मध्ये सध्या, किती संख्या आहे सगळी?
हे 3 एकर मध्ये आहेत, 181 रोपं आहेत.
बर, तर ही जे तुम्ही रोपं लावलेत, जसे की आपले घराचे कॉलम असतात, कुठल्या साईडने जर बघितलं तर एकाच रेषेमध्ये दिसतात, तर हे कसं तुम्हाला सुचलं?
म्हणजे याचं पूर्ण मार्कआउट घेऊनच लावले ना, पूर्ण मोजमाप करूनच लावलेले असतात, 25 बाय 25 अंतर घेऊनच लावलेले.
बर, तर हे जे 25 बाय 25 अंतर आहे, हे तुम्ही म्हणजे दुसऱ्या भागामध्ये बघितलं का तुमच्याच अंदाजाने तुम्ही हे केलं?
नाही, त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेस मला की सरासरी इतक्या अंतरावर याची लागवड करायला पाहिजे म्हणून.
तर काका, आपण ज्यावेळेस ह्या झाडाची लागवड करतो, झाडाची लागवड केल्याच्या नंतर ह्याचं व्यवस्थापन कसं करायचं?
ह्या झाडाची लागवड केल्याच्या नंतर व्यवस्थापन याचं म्हणजे फक्त पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवणं, व्यवस्थित म्हणजे लहान झाडं असल्यामुळं वेळेच्या वेळेला पाणी जायला पाहिजे, कारण थोड्यामुळे असल्यामुळं पाणी कमी पडू नये याला.
बर बर, तर
बाकी दुसरं कुठलंच नियोजन याचं म्हणजे खत, औषध, पाणी काहीच लागत नाही, काहीच करायची गरज नाही.
काहीच करायची गरज नाही. बर, ही लागवड केल्याच्या नंतर तुम्ही सांगितलं की ह्याला पाण्याचं नियोजन, पाणी व्यवस्थित भेटलं पाहिजे, कारण मुळ्या छोट्या असतात.
तर काका, तुम्ही समजा ह्या झाडाची लागवड केली, लागवड केल्याच्या नंतर पाण्याचं व्यवस्थापन सांगितलं. तर सगळ्यात महत्वाचा विषय, प्रत्येक आपण शेतीमध्ये कुठलंही बाग करताना त्याला फवारणी वगैरे असतं, औषध पाणी असतं, ह्याला कसं नियोजन असतं?
याला खत, रासायनिक खत कुठलंच द्यायचं नाही.
हा,
याला कुठली फवारणी करायची नाही.
बर
याला बाई खाली खुरपायला सुद्धा बाई लागत नाही, कारण याला खेटून रोटरा ट्रॅक्टरनी पाळी बसते.
बर.
त्याच्यामुळे याला बाकीचं नियोजन कुठलंच करायची गरज नाही.
न फवारणी न खत.
ना फवारणी ना खत ना औषध पाणी काहीच लागत नाही याला.
बर. अजून एक महत्वाचा प्रश्न की तुम्ही ज्यावेळेस हे झाडं लावली, झाडं लावल्याच्या नंतर ह्याला खत नाही दिलं कुठलं, फक्त पाण्याचं व्यवस्थापन केलं, पण जे फळ असतं तर फळ जी फळधारणा असते ती सुरुवात कधी झाली आहे फळाची?
हे लावल्याच्या नंतर 2.5 वर्षानंतर याला पहिलं पीक आलं आमचं.
हा हा.
2.5 वर्षानंतर फळांची धारणा झाली याला.
बर.
आता जवळजवळ हे तिसरं पीक आहे आमचं, म्हणजे 5.5 वर्षात हे तिसरं पीक चालू आहे आता.
म्हणजे आता 5.5 वर्ष झालं हे बागाला.
5.5 वर्ष होऊन गेले कंप्लीट.
बर. तर 5.5 वर्षामध्ये किती वेळा फळ म्हणजे दुसरं फळ आहे म्हणायचं, तिसरं फळ.
हे तिसरं फळ आहे, तिसरं फळ.
तर बरं, हे पहिल्या वेळेस तुम्हाला या पूर्ण बागामध्ये किती उत्पन्न झालं होतं?
पहिल्या वर्षी आम्हाला इथं जवळजवळ 4-5 टन माल निघाला होता. 5 टन मालाचे आम्हाला 9-10 लाख रुपये झाले होते.
हा. बर.
आणि दुसऱ्या वर्षी जवळपास आमचा 12-13 टन माल निघाला, तर 23-24 लाख रुपये आम्हाला मागच्या वर्षी झाले होते.
बर
आता या वर्षी कमी जास्त 20 एक टन माल निघायला पाहिजे असा आमचा अंदाज आहे, कारण घडाची संख्येवरून अंदाज काढता येतो.
बर. हा.
तर आता या वर्षी कमी जास्त 30-35 लाखाच्या आसपास आमचं उत्पन्न जायला पाहिजे.
बर. सगळ्यात महत्वाचं, आता तुम्ही सांगितलं की एवढं उत्पन्न निघलं पाहिजे, पण ह्याचं मार्केटिंग कसं आहे? कारण आपण कुठलंही समजा बाग केली, मार्केटचा मोठा प्रश्न असतो की मार्केटला भाव नसतो, तर तुम्हाला ह्याचं मार्केट कुठं आहे, कसं काय?
याचं मार्केटिंग आमच्या समोरूनच, घरासमोरून एक रोड गेलेला आहे, त्या रोडवरच आम्ही याचं स्टॉल लावलं पहिल्या वर्षी. थोडा माल असल्यामुळं आमचा माल सगळा इथंच विकला.
हा.
दुसऱ्या वर्षी आम्ही एक अंबडला एक स्टॉल लावला आणि अंबडला काही माल विकला, पुण्याला काही पाठवलं.
हा.
पुण्याला पण 1.5-2 टन माल विकला आमचा.
हा.
मालाची विक्री आम्ही किरकोळ पद्धतीनेच केली, अशी होलसेल पद्धतीने दिलाच नाही.
बर. तर काय किरकोळला काय भाव आता?
किरकोळला भाव आमचा 200 रुपये किलो विकला.
200 रुपयांनी शेतकरी.
खाणारे लोक 200 रुपये किलोनी सहज घेतात.
बर. तर आपल्या इकडं तर हे नवीन पीक आहे, कधी पाहितलेलं नाही. समजा आपण फक्त शेतामध्ये किंवा रस्त्याच्या कडेला हे जे दिसतंय खजूर, तर असेच शिंदोळ्याचे झाड असतात. तर जे घेणारे लोक आहेत त्यांना म्हणजे कसं खरेदी केली लोकांनी की हे पीक आपलं तुमचं?
आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला विक्रीसाठी स्टॉल लावला त्यावेळेस लोक म्हणायचे हे काय आहे, बोर आहेत का पेढे आहेत का काय, ते बॉक्स पॅकिंग मध्ये असल्यामुळे लोकांना काही लक्षात येत नव्हतं.
हा. हा.
मग त्याच्यानंतर आम्ही लोकांना सांगायचो तुम्ही आधी इकडे या, खाऊन पहा.
हा हा.
मग आल्याच्या नंतर त्याच्या हातात 2 खजूर द्यायचो होतो आम्ही आणि मग सांगायचो ती खारीक आहे म्हणून.
हा हा. हा हा.
मग त्याच्यानंतर लोक घ्यायचे.
म्हणजे खाल्ल्यानंतर गिराईक जातच नाही.
खाल्ल्या खाऊन पाहिल्याच्या नंतर घ्यायचे, जातच नाही, रिकामं गिऱ्हाईक जातच नाही घेतल्याशिवाय.
तर सरासरी आपल्या इथं स्टॉल लावल्याच्या नंतर किती माल दिवसभरात खपायचा?
आमचा इथं 1-1.5 क्विंटल माल खपतो रोजचा.
बर.
आता यावर्षी जास्त खपायला पाहिजे.
बरं, कधी असा प्रॉब्लेम आला का की तुमचा माल रोडला सगळा खपला नाही, असं कधी आलं का, वाटलं?
नाही, ज्या वेळेला झाडावर जास्त माल निघतो आणि आपला इथं 1.5-2 क्विंटल माल विकतो समजा रोजचा, तर ज्या वेळेला झाडावर जास्त माल निघायला सुरुवात होते त्यावेळेस पूर्ण झाडं प्लॉट चेक करून जेवढा माल आलेला आहे तेवढा काढून घ्यायचा आणि 1-1.5-2 टन जो निघल तो कोल्ड स्टोरेजला ठेवून द्यायचा.
हा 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 बर.
तो कोल्ड स्टोरेजला ठेवायचा, तर असा 2-3 टप्प्यात माल ठेवायचा, जसं जसं जास्त निघेल त्यावेळेला. मग झाडावरचा माल ज्यावेळेस संपन, जून जुलैमध्ये माल संपून जातो, ऑगस्टमध्ये कोल्ड स्टोरेजचा माल आणून परत आम्ही इथंच विकला.
हा. बर. तर जी खजूर दिसते, तर ह्या खजूरचं परफेक्ट तोडा कधी असतो, म्हणजे ह्याचा कालावधी कसा असतो?
याचा कालावधी जूनमध्ये चालू होतो.
हा
आतापर्यंत 2 वर्ष आमचा जूनमध्ये चालू झालाय.
हा.
आता बी या वर्षी आता 25 जून पर्यंत चालू होईल तोडायला.
तर हे आपण कसं ओळखायचं की आता हे तोडायला आलंय म्हणून?
हे पूर्ण असं बोरासारखं पिवळं झालं, पिवळं असं हे असं पिवळा झाला माल.
हा.
आता याच्यातला ही खारी पिवळी झाली, ही पिवळी झाली, असा पूर्ण पूर्ण घोस ज्यावेळेस पिवळा होतो त्यावेळेस पूर्ण घोस कट करायचा आणि पॅकिंग हाऊसमध्ये नेऊन पॅकिंग करायची. 1 किलो अर्धा किलो मध्ये पॅकिंग करून तो विक्रीला मांडायचा.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता की तुम्हाला जे घड दिसतात, तर हे झाडाला जवळपास एक 10 ते 12 घड तुम्हाला दिसतात. तर हे जे घड आहेत सध्या म्हणजे थोडेफार पिवळे व्हायला लागले. जर तुम्ही पाहिलं तर पूर्णपणे आपण मार्केटमध्ये पाहतो हे खजूर असतं, पूर्ण असं पिवळं झाल्याच्या नंतर हे खजूर तोडीला येतं. आणि त्यांचं मार्केटिंगचा तुम्ही फंडा जर पाहिला तर घनसांगवी रोड आहे, तीर्थापुरी घनसांगवी, इथं जवळच त्यांचा स्टॉल लागलेला असतो. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, एवढी मोठी बाग आहे आणि एवढी मोठी बाग आता हे खजूर आल्याच्या नंतर मार्केटला कुठं न्यायचं, त्याला भाव काय लागन. तर तुम्ही पाहिलं एकदम सिंपल मध्ये स्वतःच्या घरामध्ये, घराच्या जवळच ते विक्री करतात या मालाची. कुठला लोड नाही, काही नाही, कुठं मार्केटला जा, उचला, त्याचं आडत हमाल द्या, म्हणजे असलं कुठलंही टेन्शन नाही. तर काका, तुम्ही जर पाहिलं एकदम सर्वसामान्य शेतकरी आणि एवढी जर तुम्ही बाग बघितली तर ह्या बागेचं नियोजन म्हणजे कोण कसं कसं करतं नेमकं?
माझा मुलगा मोठा जगदीश दामोदर शेडगे हा पूर्ण शेतीचं नियोजन, पूर्ण शेतीची देखभाल तो करत असतो.
बर, एकटेच?
एकटा आणि एक हाताखाली गडी असतात.
बर. तर ज्यावेळेस तुमचं हार्वेस्टिंगला येतं त्यावेळेस याला किती मजूर वगैरे लागतात?
याला हार्वेस्टिंगला मजूरच लागत नाही, कारण सकाळी सकाळी एक 5 घोस तोडून नेले गडी, एक 10 मिनिटात 5 घोस तोडून आणतो तिथं.
हा हा
आणल्याच्या नंतर तिथं काय पॅकिंग करायची असते 1 किलो अर्धा किलोची, म्हणजे हार्वेस्टिंगसाठी लेबर लागत नाही याला.
हा हा. काहीच गरज
याला फक्त विक्रीसाठी माणसं असावं.
विक्रीसाठी.
विक्रीसाठी तुम्ही जितके स्टॉल जास्त वाढवताल तितकं तुमचा जास्त फायदा होईल.
बरं, तुमचं आता ह्यावेळेस तुमचा माल निघणार आहे तर सगळं नियोजन स्टॉल करूनच आहे का?
स्टॉल करूनच पूर्ण आतापर्यंत आमच्या तरी डोक्यात तीच आयडिया आहे की स्टॉलवरच माल विकायचा, व्यापाऱ्याला द्यायचाच नाही.
बरं. बर. आता सुरुवातीला तुम्ही सांगितलं, सुरुवातीला थोडा कमी माल होता, स्टॉलवर विकला. आता तुम्हाला वाटतंय का की आपला एवढा माल इथं स्टॉलवर विकू शकतो?
एखादे 2 स्टॉल वाढवणार आम्ही यावर्षी.
बर, पुढे वाढवणार आपण?
एक पुण्याला वाढवायचा चालला विचार, एक जालन्याला, आणि मागच्या वर्षी तर अंबडला होताच आणि या जागेवरचा एक इथला प्रॉपरचा, असे एक दोन स्टॉल वाढवायचा विचार आहे यावर्षी.
हा, बर बर. आता सगळ्यात अजून एक महत्वाचा मुद्दा, कारण कुठलाही शेती करा किंवा व्यवसाय करा, सुरुवातीला करत असताना एक विचार असते डोक्यामध्ये की आपण म्हणजे प्लॅननुसार चालत असतो की आपल्याकडं हे फळ आल्याच्या नंतर आपण ह्याचं उत्पन्न कसं घ्यायचं, काय घ्यायचं. तर घरच्यांचा एक विषय असतो, आपण घरी बसतो, चर्चा करतो, आपल्याला हे फळ लावायचंय किंवा हे झाड लावायचंय, ह्याचं बाग करायचंय. तुम्ही घरी संकल्पना दिली होती का की आपल्याला ही बाग करायची आहे?
ते कारखान्यावरून बघून आल्याच्या नंतर मी घरी विचारलं मुलाला, सांगितलं बा आपल्याला हे खजुराची झाडं लावायचा विचार आहे आपला, माझा विचार मला वाटतंय लावा, चांगलं उत्पन्न आहे त्याचं भरपूर आहे.
हा. हा.
मी कारण का मी स्वतः पाहिलं होतं ते, ते म्हणलं लावू 50 झाडं, पण मी म्हणलं 50 एक झाड नाही लावायचे, लावायचे ते दोन्ही तुकडे लावायचे, जेवढे बसतील तेवढे.
हा. हा. हा.
डायरेक्ट तू काय कर, याचं 25 बाय 25 वर मार्केट तयार कर आणि किती झाडं बसतात हे सांग मला, लगेच मी उद्या पैसे भरणार आहे, असं नियोजन केलं.
हा. बर. बर. हे लावल्याच्या नंतर बी पुन्हा काही कसं असतंय, आता आपल्या जवळपास शेतकरी असतात ज्यांना ही खजूर शेती काय हे माहित नसतं, या झाडाची ओळख नसती, मग किंवा आपले नातलग असतात, मग चला आता शेंडगे अण्णांनी काहीतरी वेगळंच केलंय असं नाव वगैरे कोणी ठेवलं का?
हे झाडं लावल्याच्या नंतर माझ्या घरात मग आम्ही जवळजवळ 4-5 जण भाऊ आहेत, माझ्यापेक्षा एक मोठे आहेत आणि बाकीचे 2-3 लहान आहेत, पण ते सुद्धा मला हे नावं ठेवायचे, हे काही लावतो काही करतो, काय पीक येते काय आहे.
हा. हा.
आणि जे मित्रमंडळी जी कंपनी आहे तिथं मला ह्या शब्दात बोलायचे की आता काय यांनी पन्हाळ्यास लावल्यात, एक दुसरा म्हणायचं याला फडे बांधायचे, म्हणजे झाडू तयार करायचा धंदा करायचा आहे, असे बी लोक नाव ठेवायचे सुरुवातीला.
हा हा. बर. हा. मग तुमचं खच्चीकरण नाही का झालं?
खच्चीकरण म्हणून मला माहित होतं ना, कारण मी प्रत्यक्षात पीक पाहिलेलं होतं ना दुसरीकडे, त्याच्यामुळे मला अंदाज होता की नक्की आपलं सक्सेस होणारच आहे.
हा हा.
कारण वातावरणात काय बदल होता, 30-40 किलोमीटर अंतरावरच हे पीक पाहिलेलं होतं मी आणि त्याचं हे होतं.
बर. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा अजून एक, काका तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
मी 12वी कॉमर्स.
12वी कॉमर्स. बर. आणि आता समजा तुमचं हे बाग आहे, तर ह्या बागला व्हिजिट करण्यासाठी बरेच शेतकरी येतात, तर शेतकऱ्यांची एक इच्छा असते, चला आता यांनी बाग केली आहे, पोर्टेबल आहे का, कसं काय. आता बाहेर ठिकाणी जर गेलं, बऱ्याच बाग आहेत, तिथं गेलं तर शेतकरी म्हणजे एक खालच्या काही मोठे जे शेतकरी असतात तर खालच्या ह्याची हीन वागणूक देतात, नवीन लोकांना आलं तर माहिती देत नाहीत किंवा वाढीव सांगतात. तुमच्याकडे असे व्हिजिटला शेतकरी कसे येतात, कसं तुम्ही त्यांना मार्गदर्शन करता?
आमच्याकडं व्हिजिटला जवळजवळ दररोजचे 10-20 गाड्या तरी येतात आणि प्रत्येकाला जे आता व्हिडिओमध्ये जेवढी माहिती सांगतो तीच त्यांना आम्ही म्हणतो, फोन आल्याच्या नंतर सांगतो की जी काय जी माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये दिलेली आहे तरी पण लोकांचे विश्वास बसत नाही का काय त्यांची त्यांना माहित, पण ते परत इथे येतात.
हा हा. हा. हा.
आम्ही पूर्ण माहिती जी अशी व्हिडिओमध्ये सांगतो हीच माहिती त्यांना परत आम्ही इथं आल्यावर सांगतो.
पहा शेतकरी मित्रांनो, काका सांगतेत की व्हिडिओ मध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती माहिती तुम्ही समोर जरी आलात तर तुम्हाला हीच माहिती भेटणार आहे. बऱ्याच लोकांचं मत असं असतं की युट्यूबवरती जे व्हिडिओ असतात ते वाढीव असतात, तर काही ठराविक चॅनल ते वाढीव देतात. तर काकांनी सांगितल्याप्रमाणे जी ओरिजिनल माहिती ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. जे शेतकरी असतात, जे शेतकऱ्यांच्या यशोगाथा असतात, त्या काय असतात काय नाही, त्याला चढ उतार कसे असतात, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटते. न त्यामध्ये कुठलं वाढीव असतं ना काही असतं. काही शेतकऱ्यांची जी भाषा असते तीच भाषा तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटते. तर काका अजून एक महत्वाचा मुद्दा की तुम्ही हे झाडं जे लावली तर हे झाडाचं हे तोडलेलं दिसतंय, तर हे काय म्हणजे कन्सेप्ट काय नाही?
हा, हे झाडाची पानं असतात, त्या झाडाचे पानं पिवळे झाले म्हणजे त्याचं वय संपलं.
हा हा हा
पिवळे झाल्याच्या नंतरच ते पानं काढून टाकायचे, पिवळे झाल्याच्या नंतर.
पिवळे झाल्याच्या नंतर. तर काय असतंय की प्रत्येक सीझन मध्ये शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीचा सामना करावा लागतो. हिवाळ्यामध्ये असतं म्हणा, गारपिटीचा प्रश्न असतो पावसाळ्यामध्ये, किंवा अचानक गारपीट होते, वादळ येतं, ते बागा कोला म्हणतात, तसं काही ह्याला
आता या वर्षीचा अनुभव आम्हाला आलाय, जवळपास 1 महिना टोटल पाऊस होता मे मध्ये, पण मे मध्ये ह्याच अवस्थेत झाडं होते, मालाच्या अवस्थेत. पण आतापर्यंत आम्हाला या गारपिटीमुळं, वाऱ्या कावधानामुळं किंवा पावसामुळं काहीतरी झाडाचं मालाचं नुकसान झालं या आतापर्यंत आम्हाला कुठं दिसलं नाही.
म्हणजे 5 वर्षात
म्हणजे मागचे 2 वर्ष तरी एवढा पाऊस नव्हता, पण या वर्षी तर आता इतका पाऊस पडलाय की मे मध्येच विहिरीचे पाणी वरून व्हायला लागले, एवढा पाऊस पडलाय आता, तरी सुद्धा कुठलाही या मालाला त्रास झाला नाही.
हा बाय चान्स एखाद्या ठिकाणी समजा जास्त पाण्याच्या जमिनी असतात, प्रत्येक शिवारामध्ये वेगवेगळ्या जमिनीचे प्रकार आहेत, तिथं जर पाण्याचं जर असं जास्त प्रमाण असलं तर हे झाड दम धरू शकतं का?
त्याला पाण्याचा निचरा होणारी जमीन असावं. किती पाऊस पडला, किती जरी पाणी साचलं जमिनीत, दुसऱ्या दिवशी कमीत कमी त्या पाणी निचरा होऊन जायला पाहिजे त्या जमिनीतलं. याला म्हणजे तेच विशेष आहे की पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीतच याची लागवड करावं.
बरं, आता बरेच तर काका तुम्ही आता ही जी बाग लावली तर बागमध्ये इथं पाळी घातलेली दिसतीये, तर यामध्ये आंतरपीक तुम्ही किती वर्ष घेऊ शकता सरासरी?
कायमस्वरूपी घेऊ शकतो आपण आंतरपीक, कायमस्वरूपी घेऊ शकतो.
कायमस्वरूपी. बरं, आता इथं तुम्ही एकदम खेटून इथं आवत आणलेलं दिसतंय, तर ह्याला मुळ्याला काय परिणाम होतो?
हा, काहीच मुळ्याला परिणाम नाही, मुळ्या त्याच्या खालीच असतात ना, मुळ्याला काही परिणाम होत नाही.
बर, ज्यावेळेस आपण एखादा आंतरपीक घेतो तर आंतरपीक मध्ये जे पीक घेतलंय त्याची फवारणी केल्याच्या नंतर त्याचा काही परिणाम ह्या खजुरावर होऊ शकतो का?
नाही नाही, ज्या टायमाला झाडावर माल आहे आपल्या खजुराचा, त्या टायमाला फवारणी करण्यासारखं पीक घ्यायचंच नाही.
हा हा
कारण जर आपण फवारणी केली तर याला क्रॅच जाते, त्याला याच्या फवारणीचा जर याच्यावर काही परिणाम झाला तर याला क्रॅच जाते.
हा. तर शेतकरी मित्रांनो पहा परिपूर्ण माहिती. काही जे शेतकरी आहेत व्हिडिओ पाहतात, पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत, सुरुवातीला जे आहे थोडंच पाहतात आणि चला कुठंतरी एक गडगंज संपत्ती असते, चला आपण बी करू शकतो. हे काय काका आपले सर्वसामान्य दिसत पायजाम्यामध्ये, त्यांचं काय, आपण तर एवढे भारीत, आपण बी अशी शेती करू शकतो. पैसा आहे म्हणून शेती करायची नाही, त्याचं परिपूर्ण नॉलेज घ्यायचं. त्यांनी आता सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही आंतरपीक बी घेत असताना, तर आंतरपीक घेत असताना ज्यावेळेस तुम्हाला ह्याला फळ लागलंय त्यावेळेस ते पीक तुम्ही घेऊ नाही शकत, त्याआधी तुम्ही घेतलं तर चालतं, बरोबर आहे ना?
फवारणीचे पिकं घेता येणार नाही तुम्हाला.
हा, फवारणी.
तुम्हाला सोयाबीन घेता येईल, तुम्हाला गहू घेता येईल, तुम्हाला कांदे घेता येतील, तुम्हाला अद्रक घेता येईल, तुम्हाला लसूण घेता येईल, पण तुम्हाला मिरची, टमाटे असं पीक घेता येणार नाही, कारण त्याच्यावर फवारावं लागतं.
हा हा बरोबर. तर काका अजून एक महत्वाचा मुद्दा, आता इथं प्रत्येक झाडाला अशा कॅरी बॅग कव्हरिंग केलेल्या आहेत प्रत्येक झाडाला, तर हे कव्हरिंग कधी करावं लागतं?
हा, हे कव्हरिंग पाऊस पडायच्या आधी म्हणजे मेच्या शेवटच्या आठवड्यात गरजेचंच आहे, कारण याच्यावर मग पाखरं, उंदरं, खडुळी किंवा मुंग्या, मुंगळे हे याला डंग करतात, त्याच्यामुळे माल खराब होतो.
कव्हरिंग करणं गरजेचंच आहे का? हा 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 डंग करतात. बर, तर आता ही जी पूर्ण बाग आहे तुमची, तर ही बाग, हे जे झाड आहेत सगळे समप्रमाणामध्ये दिसतात, एकाच हाईटचे, एकाच लेवलचे. तर ह्या झाडाचं वय किती असतं? समजा ह्या झाडाला किती वर्षापर्यंत फळ येऊ शकतं?
ह्या झाडाला जवळजवळ 70 वर्षे तर 80 वर्षे म्हणतात, पण आम्ही तरी म्हणतो 60-70 वर्षे याला फळ येऊ शकतं कायम.
60-70.
कायम जोपर्यंत त्याची आहे झाड, त्याचे 60-70 वर्षाचं आयुष्य आहे, तोपर्यंत फळ कायम येऊ शकतं.
हा हा, म्हणजे आता जो शेतकरी आहे, शेतकरी म्हणजे जोपर्यंत शेती करतोय, जोपर्यंत त्याचं वय आहे तोपर्यंत ही बाग टिकू शकते, बरोबर आहे.
तोपर्यंत नाही, त्याच्या 3 पिढ्यापर्यंत टिकू शकते.
आता बघा शेतकरी मित्रांनो, आपण कुठलंही शेती करत असताना जसं आपण कपाशी घेतो, वर्षाच्या नंतर ती मोडावं लागते आणि परत नवीन बियाणं, नवीन त्याला सगळं संगोपन, नवीन खत व्यवस्थापन, सगळ्या गोष्टी करावं लागतात. तुम्ही जर खजुराची बाग करण्याच्या विचारामध्ये जर असताल आणि तुम्हाला खजुराची जर शेती करायची असेल तर तुम्ही काकाच्या खजूर शेतीला व्हिजिट करा, भेट द्या आणि परिपूर्ण माहिती काकाकडून घ्या, ज्याला खरंच या खजूर शेतीची आवड आहे. उगा युट्यूबचे व्हिडिओ बघून करायची शेती म्हणायची आणि आपण करायची असं नाही, तर तुम्ही इथं या, परिपूर्ण माहिती आहे. जे झाड तुम्ही सुरुवातीला लावता, 5 वर्षाची शेती, यांची 5 वर्षाच्या शेतीचा अनुभव आहे आणि महाराष्ट्रामधलं मला वाटतंय महाराष्ट्रामधलं तुमचं हे पहिलंच उदाहरण असायला पाहिजे.
नाही, महाराष्ट्रामध्ये आपल्या आधीचे 4-5 प्लॉट, 4 प्लॉट होते.
हा, पण मोठ्या लोकांचे 5वा नंबर.
आपला महाराष्ट्रात 5वा नंबर आहे. नंबर 1 एकनाथराव खडसे यांचा होता, एक बागेश्वरी कारखान्यावर आहे, एक कोणतरी कलेक्टर का काय नागपूरला त्यांचा आहे, एक कृषी संचालक आहेत परभणीला, एक त्यांचा प्लॉट आहे.
हम्म हम्म हा हा हा,
त्याच्यानंतरचा हा आपला 5वा प्लॉट आहे.
पण लई डेअरिंग केली तुम्ही म्हणजे.
डेअरिंग म्हणजे उत्पन्न दिसलं भाऊ, उत्पन्न दिसल्यामुळं आणि डेअरिंग करण्यामागचं कारण म्हणजे सध्याच्या काळामध्ये लेबरचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
हा
त्या लेबरसाठी अडचण येऊ नये म्हणजे याला लेबर कमी लागते, त्याच्यामुळे याचा निर्णय घेतलेला आहे आणि उत्पन्न भरपूर येत आहे.
हा, सुरुवात बर, सुरुवातीला संपूर्ण तुम्ही बाग 3 एकर मध्ये लागवड केली, हे जे कलम लावले, तर सरासरी 3 एकर मध्ये या सगळ्या बागाला खर्च किती आला होता तुमचा?
मला त्यावेळेस 8 ते 9 लाख रुपये खर्च आला सगळा टोटल लावेपर्यंत.
हा, तर खर्च पहिल्या वर्षामध्ये?
पहिल्या वर्षी खर्च फिटला पूर्ण. आणि कधी आजही जरी लावले तर पहिल्या वर्षी पूर्ण खर्च फिटतो तुमचा.
हा,
जेवढा रोपाला खर्च होईल तेवढा 2.5 वर्षानंतर 3 वर्षाच्या आतमध्ये पहिला खर्च, पहिल्या मालामध्ये खर्च निघून जातो.
बर. तर आपल्याला जे सध्या शेतकरी वर्ग पाहतेत, बरेच शेतकरी असतात की व्हिडिओ पूर्ण बघत असतात आणि त्यांना अशी उत्सुकता असते की आपण बी असं काहीतरी केलं पाहिजे. तर तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकता का? हे रोपं कुठून उपलब्ध होतात, काय होतात?
आता हे व्हिडिओ पाहून जवळजवळ आमच्याकडं पूर्ण टोटल महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्ह्यातला शेतकरी इथं येतोय सध्या.
हा
पूर्ण एकही जिल्हा असा नाही की त्या जिल्ह्यातून माणूस आला नाही.
हा,
दररोज कमी जास्त रोजच्या 5-10 गाड्या येतात आणि त्यांना हे पूर्णच आम्ही ही माहिती सविस्तर जी व्हिडिओमध्ये सांगितली तीच माहिती त्यांना इथं सुद्धा सांगतो आल्याच्या नंतर.
माहिती, निशुल्क माहिती.
निशुल्क, कुठला शुल्क नाही, काही नाही. लोकच आम्हाला म्हणते शुल्क लावा, पण आम्ही म्हणतो नाही, इतके 400-500 किलोमीटरवरून लोक येतात आणि त्यांना माहिती नाही द्यायची म्हणल्याच्या नंतर आम्हाला ते बरोबर वाटत नाही. आम्ही प्रत्येकाला माहिती देतो.
बर,
मी असल्याच्या नंतर मी किंवा मुलगा असल्याच्या नंतर मुलगा.
हा, बरं. आता एखाद्या शेतकऱ्यांना समजा रोपाची बुकिंग करायची तर कशी करायची, कुठून करायची, तुम्ही करून देऊ शकता का?
आम्ही जर तो शेतकरी म्हणला, त्याने जर आमच्यावर विश्वास टाकला तर आम्ही त्या शेतकऱ्याला रोपं आणून देऊ शकतो.
बर. तर आता सध्या काय मार्केटमध्ये ह्याचा रेट असा आहे?
आता याचा रेट 5600-700 पर्यंत जातो एका रोपाचा.
बर बर. मिनिमम आपण,
ओरिजिनल टिश्यू कल्चर रोपं आणि 12ही जातीचे रोपं.
हा, बरं, मिनिमम आपण किती रोपं मागू शकतो समजा?
मिनिमम तुम्ही 25 मागू शकता, 50 मागू शकता. म्हणजे 1 एकरच्या आसपास, अर्ध्या एकरचे मागवायचे असले तर आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे असतं. तर सरासरी 30, 40, 50 किती बी मागू शकता तुम्ही.
बरं, काही शेतकरी असतात, काही नोकर वर्ग असतो, त्यांना आता ही खजूर पाहितल्याच्या नंतर तुमची जी खजूर इथं आल्याच्या नंतर, ही खजूर खाल्ल्याच्या नंतर एक गोडवा ह्या खजूरचा पाहितल्याच्या नंतर एक इच्छा होणार समजा लागवड करायची, एखाद्याला एक रोप लावायचं किंवा 2 रोप लावायचे, मग ते रोप उपलब्ध होऊ शकतात का आपल्याकडे?
एक रोप पण 2 रोप लावायचे म्हणल्याच्या नंतर त्याला काय झालं, एक रोप लावल्याच्या नंतर काही उपयोग नाही, 2 रोप लावले तरी काही उपयोग नाही.
हा हा,
कारण 2 रोप लावल्याच्या नंतर एक नराचं झाड त्याला लावावंच लागतं, कारण त्याच्याच किमतीपेक्षा 400-500 रुपये किंमत नराच्या झाडाची जास्त आहे आणि त्याला काही फळ येत नाही.
बर बर,
म्हणजे आता ज्याची ताकदच नाही लावायची असा माणूस मग एक नराचं झाड त्याला लावावंच लागेल.
हा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, पहा आता ही गोष्ट एक नवीन मला ऐकायला भेटली की नर नर काय प्रकार आहे नेमका?
हा नर म्हणजे तो मेल असतो, याच्यातला नर मादी असा त्याचा प्रकार असतो.
हा, बर,
त्या नराच्या झाडाला जे फुलं येतात त्या फुलापासून पावडर निघतं.
हा हा,
ते पावडर ह्या मादीचे जे फुलं येतात त्या मादीच्या फुलावर त्याचं पोलिनेशन करावं लागतं. ज्यावेळेस फळधारणा होती त्यावेळेस
आता ती पावडर मार्केटमध्ये उपलब्ध होत नाही का?
भेटते, मार्केटमध्ये भेटते, पण आपल्याला ओरिजिनल भेटते का नाही भेटते.
हा हा,
जर ओरिजिनल मार्केटमध्ये जर नाही भेटली आपल्याला तर एखाद्या वेळेस पूर्ण वर्ष आपलं लॅप्स जाऊ शकतं.
असं आहे का?
जर खराब पावडर आली तर.
हा, बरं. ती पावडर कशी तुम्हीच काढता का म्हणजे?
त्या आपणच निघते ती, काय नाही, फुल फुटायच्या अवस्थेत आल्याच्या नंतर घरात न्यायचं, त्याचं वरचं कव्हर काढायचं, त्याला झटकल्याच्या नंतर त्याच्यातून पावडर पडतं.
हा, आणि ती पावडर ह्याच्यावर
ते पावडर याच्यावर एका डब्बीच्या साहाय्याने टाकता येतं.
कधी कधी टाकायचं ते
ते या ज्यावेळेस मादीचं फुल फुटल त्यावेळेस प्रत्येक फुलावर दररोज मारून घ्यायचं.
प्रत्येक फुलावर? बर. तर एका झाडाला सरासरी ती पावडर किती लागते, काय लागते, कसं?
एका झाडाची पावडर कमी जास्त आपल्याला 8 ते 10 झाडाला पुरते.
म्हणजे एका नराची 8 मार.
एका नराची पावडर 8 ते 10 मादीच्या झाडाला पुरते.
बर. तर हे जे घड आहेत तर प्रत्येक झाडाला मला घडाची संख्या सारखी दिसते, काय आहे नेमकं?
नेमकं झाडाची साईज सारखी, झाडाचं अंतर सारखं, झाडाची वाढ सारखी, त्याच्यामुळं आता एखादं आहे समजा एक बारीक झाड आहे समजा एखादं, काही कारण असतो त्याला बुडाला फुटवे फुटल्यामुळे त्याची ताकद कमी झालेली असल्यामुळं आता ते झाड आहे तिथे दिसतंय, ते झाड त्याला 6-7च घोस आहेत, कारण त्याची सगळ्यापेक्षा हाईट ते कमी आहे, त्याच्यामुळं पण असे जास्त प्रमाण नाही.
हा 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 हम्म हा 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 हा
एखादा अर्ध्या झाडाचा असेल नाही तर सगळ्या झाडाची उंची जाडी सारखी असल्यामुळे सगळ्या झाडावर सारखाच माल आहे.
हम्म बर. तर हे काही समजा झाडाला जास्त माल आला तर ह्याचा लोड झेपू शकतो का, हे काढावं लागतं लवकर?
माल त्याचा किती बी आला तरी त्याला काही फरक पडत नाही, ते कारण मोठ्या एका कॉलम सारखं आहे आणि त्याला समतोल माल आहे, चारी बाजूने सारखा माल आहे, चौकडून सारखा माल आहे, त्याच्यामुळं झाडावर काही असं त्याचा लोड बीड येत नाही.
हा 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 हम्म
एका साईडला लोड आला तर झाड कलल
हा, तेच ना. मग कसं की आपण डाळिंबाची शेती बघतो, त्याला सपोर्ट दिलेला असतो, तसं ह्याला काही सपोर्ट देण्याची?
हा, याला सपोर्ट बिपोर्ट काही नाही. याला सपोर्ट मग याचं वजन जास्त झाल्यामुळे याचा देठ बारीक असतो, त्याच्यामुळे याला डबल पन्हाळीला दोरीनं डबल सपोर्ट द्यायचा वरच.
हा, बर.
झाडाला सपोर्टची गरज नाही, ह्या घोसाला सपोर्ट द्यायची गरज.
तुम्ही ज्या ह्याला कवरिंग दिलंय तर हे कवरिंगच्या ज्या पिशव्या आहेत ते कुठे उपलब्ध होतात?
हे कुठं गुजरातला भेटतात, नागपूरला भेटतात.
म्हणजे आपल्या इथं?
आता या वर्षी आम्हाला नवीन नागपूरचा ऍड्रेस सापडा एक, मग या वर्षी नागपूरहून मागितले.
हा, बरं. तर काही लोकांचं कसं असतंय, समजा शेती केली, ह्या गोष्टी कुठं भेटतात, काय भेटतात, हे जी लोकांना माहिती भेटत नाही.
सगळी माहिती द्यावंच लागेल ना विचारल्याच्या नंतर.
हा हा
त्यांनी लावले झाडं आणि त्याला आम्ही एवढं बी चॅलेंज करतो लोकांना, एवढं बी सांगतो, तुम्ही जर लावित असाल तर तुम्हाला एक पीक काढेपर्यंत आम्ही पूर्ण माहिती देऊ.
हा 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 एक पीक काढेपर्यंत पूर्ण मार्गदर्शन.
एक पीक काढेपर्यंत तुम्हाला पोलिनेशन कसं करायचं, पन्नी कशी बांधायची, सपोर्ट कसा द्यायचा, पोलिनेशन कसं करायचं, पावडर कसं नराचं काढायचं, हे तुम्हाला पूर्ण माहिती आम्ही एक पीक निघेपर्यंत देणार.
बर. तर शेतकरी मित्रांनो, कुणाची इच्छा असन खजूर शेती करायची तर दिलेल्या स्क्रीनवरती नंबर आहे, काकांचा नंबर आहे, तुम्ही काकाला फोन करून इथं व्हिजिट करू शकता. कुणाला शेती करायची तर परिपूर्ण त्यांनी सांगितलं की एक वर्षापर्यंत जे पीक होऊस तर किंवा एक पीक निघेपर्यंत परिपूर्ण ती माहिती तुम्हाला देणार आहेत. तर जर कुणाला जर इच्छा असेल तुम्ही इथं व्हिजिट करा, काकांकडून पूर्ण माहिती घ्या. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला खजूरची शेती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला कुठले नवीन व्हिडिओ अजून पाहायला आवडतात त्याची एक कमेंट करा आणि यामध्ये तुम्हाला काय नाही समजलं किंवा तुम्हाला काय ह्यामध्ये वेगळं वाटलं ती एक कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही शक्यतो इथं व्हिजिट करा. काकांकडे तुम्ही जर पाहिलं, काका असं वाटणार नाही की इतका डेअरिंग करणारा म्हणजे माणूस आहे की एवढं मोठं बाग केली. कारण महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी असतात तर परिपूर्ण माहिती घेऊन शेती करत असतात. काकांनी एक एक कारखान्यावरती ह्याचं झाड पाहिलं आणि हे झाड काय आहे बाबा त्याची उत्सुकता त्यांची पणाला लागली आणि उत्सुकता लागल्याच्या नंतर काकांनी त्याची परिपूर्ण माहिती घेतली आणि परिपूर्ण माहिती घेऊनच ह्याची शेती केली. तुम्ही जर विचारत असाल तर परिपूर्ण माहिती घेऊनच ही शेती करा. न कुठल्या शेतकऱ्यांना नाव ठेवा, न कुठल्या शेतकऱ्यांना हे चुकीचंच आहे, ह्याच्यातून एवढंच उत्पन्न आहे, ह्याच्यातून एवढाच पैसा आहे. बऱ्याच लोकांच्या अशा कमेंट असतात की याला एवढा मार्केटमध्ये भाव आहे, 100 रुपये भाव आहे, 200 रुपये भाव आहे. तर काकांनी सांगितलं तर सरासरी आम्ही 200 रुपयाने म्हणजे 200 रुपयांनीच विकलं आजपर्यंत एकदाही.
200 रुपयाच्या कमी विकलंच नाही आतापर्यंत. नाही नाही नाही, ती आता 2 वर्ष विकलं, आता हे तिसरं वर्ष आहे, या वर्षी सुद्धा 200 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो,
200 रुपयांनीच. तर तुम्ही इथं या, कुणाला समजा खजूर खरेदी करायचंय आणि तुम्ही जालन्याला आलात तर जालन्यापासून आपलं अंतर किती आहे?
40 किलोमीटर.
40 किलोमीटरचं अंतर आहे. एकदम या खजुरामध्ये गोडवा आहे. तुम्ही ह्याला कुठलंही रासायनिक खत वगैरे नाही, सगळं सेंद्रिय खत आहे, सेंद्रिय शेती आहे. तुम्ही या खजुराचा गोडवा चाका आणि इथं व्हिजिट करा. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.
राम राम.